मला तर वाटतं उपोषण बाद झालं आता. उपोषण करून उपाशी राहून काही होणार नाही.
की पाटलांनी आता स्वतःचं रक्त न आटवता म्हणून मग परत एकदा मुंबईला जर गेलं तर सरकार काहीतरी निर्णय घेईल अशी आशा म्हणून ह्यावेळेसही सोपं नाही, अवघड तर सगळंच आहे. आता आरक्षणही भेटत नाही, हे बी सोपं नाही.
पाटलांनी आता उपोषणाला बसायला नाही पाहिजे व सत्ता काबीज करून लढताना सगळे अठरा पगड जातीचे समाज सोबत घेऊन लढायला पाहिजे.
मला तर वाटतं उपोषण बाद झालं आता. उपोषण करून उपाशी राहून काही होणार नाही. आता खाऊन त्यांचे उमेदवार आप पाडायचे पण आणि आपले निवडून पण आणायचे, माझी तर ही भावना आहे आता. कारण की बरेचसे आम्ही तर तेरा तारखेला संभाजीनगरच्या नि निर्णयावर ठाम होतो का त्या दिवशी सांगताय त्या दिवशी पाटील काहीतरी विषय घेतील, पण पाटलांनी वीस तारखेपर्यंत, पण तरी पण पाटील जे सांगतील ते, पाटील जे सांगतील ते करू.
जर आपण पाहिलं तर मागच्या दहा महिन्यापासून उपोषण अ, चालू आहे, अल्टिमेटम देणं चालू आहे, पण ठोस निर्णय होत नाही. मग आता या वीस तारखेपर्यंत सरकार घेईल का काही निर्णय?
नाही, सरकार काहीच नाही करू शकत. पाटीलच कारण ते फक्त पाटीलच कारण, कारण की सरकारनं आतापर्यंत आपल्याला बरेचसे आश्वासन देऊन फसवलेलं आहे. आता काहीच करू शकत नाही. सरकार पाहून आपली अपेक्षा संपली. आता जे करायचं ते पाटीलच.
दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार दिले तर प्रश्न सुटेल का?
हो, नक्की सुटल, कारण की सर्वोपरी निर्णय पाटलाकडेच असेल आणि पाटीलच सर्व काही त्यांना सांगणार, त्याच्यामार्फत सगळं काही होईल.
पाटलांनी सरकारचं नाक दाबायला पाहिजेत. गावठी भाषेत सांगायचं म्हणलं आपल्या जसं आपण मुंबईला गेल्यानंतर सरकार ध्यानावर आलं होतं, कमीत कमी पाटलाच्या स्टेजपर्यंत तरी आलं होतं आणि तिथं आपल्याला त्यांनी खोटे आश्वासन दिलं, हे भाग वेगळा. पण परत माझं पण एक मत आहे की पाटलांनी आता स्वतःचं रक्त न आटवता परत एकदा मुंबईला हाक मारावी. आम्ही सर्व जनता डबल संख्येने पाटलाच्या मागे उभं राहू. पाटील जर निर्णय घेतला उमेदवार द्यायचे त्याला पण समर्थन राहील, परंतु आमचा निर्णय असा आहे की मुंबईला परत एकदा पाटलांनी बोलवावंच आम्हाला, मग आम्ही सरकारचं नाक ठेचू असं आमचं म्हणणं.
पुन्हा एकदा मुंबई असं का वाटतं बरं? कारण की
कारण की सरकारला त्यावेळेस जाग आली होती परत एकदा मुंबईला गेल्यामुळं, पण आम्हाला त्यावेळेस कळालं नाही की सरकार धोका देईल. पण आता ह्यावेळेस आम्ही सुधरून जाऊ, म्हणजे सरकारना धोका द्यायचं परत विचारच करायला नाही पाहिजेत. म्हणून मग परत एकदा मुंबईला जर गेलं तर सरकार काहीतरी निर्णय घेईल अशी आशा म्हणून परत एकदा एक चान्स म्हणून मुंबईला परत पाटलांना हाक मारावी.
पण जर आपण पाहिलं
आधीच्या वेळेस खूप सारा समाज सोबत होता, त्यावेळेस निवडणूक उद्या होती, आता तेवढे लोक जमतील का?
आधीच्या वेळेस समाज सोबत आधीच्या वेळेस समाज सोबत होता मान्य आहे, पण त्यावेळेस त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुम्हाला सोयगे सोयरे देऊ, तुम्हाला असं वगैरे देऊ, हे देऊ ते. त्यांच्या आम्ही एक मराठा समाज असा आहे की समोरच्यांनी सांगितलं त्याच्यावर विश्वास ठेवतो, एक विश्वास ठेवला सरकारवर, त्याच्यामुळे आम्ही माघारी आलो. पण आता ह्यावेळेस परत माघारी येणार नाही, आम्ही स पाटलांसोबतच कायम सोबत राहू, म्हणून मग पाटलां परत मुंबईला जायलाच पाहिजे.
काही जणांचं म्हणणं आहे की मुंबईला जाणं का सोपं नाही, काम धंदे
पर मागच्या वेळेसही सोपं नव्हतं, ह्यावेळेसही सोपं नाही, अवघड तर सगळंच आहे. आता आरक्षणही भेटत नाही, हे बी सोपं नाही, मग मुंबईला जाणं काय अवघड नाही मराठ्यांसाठी. परत एकदा मुंबई गाठूच, परत मुंबईला जायलाच पाहिजे.
अं, नक्कीच मुंबईचा निर्णय घेतला तुम्हाला पाठिंबा असेल.
घेतलं बा हो.
अं, काय मत आहे तुम्हाला, काय वाटतं बरं?
पाटलांनी आता उपोषणाला बसायला नाही पाहिजे, म्हणजे माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. पाटलांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा लढवलाच पाहिजे व सत्ता काबीज करून लढताना सगळे अठरा पगड जातीचे समाज सोबत घेऊन लढायला पाहिजे.